नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, नक्कीच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भावांनो, नक्कीच आज एम I केसरी मैदान हे संपन्न झालं आणि या मैदानामध्ये टॉप आणि रती मारती आपल्याला पलताना दिसाले. त्यामध्ये आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर पलताना दिसला नाही. भावनो, आज नक्कीच मोठं मैदान होतं आणि या मैदानामध्ये आपला बकासूर पलताना दिसला नाही याचं तर खूप वाईट वाटतंय. आणि बरेच असे फॅन्स आहेत बकासूरचे. जेव्हा बकासूर मैदानात नसतो तेव्हा मैदान देखील पाहत नाही. भावांनो, नक्कीच बकासूरवर प्रेम आहे. जेव्हा जेव्हा आपला बकासूर मैदानामध्ये येत असतो तेव्हा लाईव्हचा देखील आकडा टॉपवर जातो, जास्त असतो. तर भावांनो, नक्कीच आपला संघर्ष योद्धा बकासूर. भावांनो, बकासूरच्या पोटामध्ये तुम्हाला माहितीच आहे काही भर झाली होती, अजून दगडे खिले असे तार देखील आपल्या बकासूरच्या पोटामध्ये अडललेली होती. असं भावांनो, बकासूर जेव्हा डोंगरात जायचा चरासाठी तेव्हा त्याने काही खाल्लं असेल, मुका जीव आहे, त्यांना काही समजत नसतंय. परंतु भावांनो, आपला बकासूर आपल्याला आज पलताना दिसला नाही याचं खूप वाईट वाटतोय. कारण बकासूरचे फॅन देखील स नाराज असतात. मोठ्या मोठ्या मैदानामध्ये बकासूरला बघण्याची त्यांची देखील इच्छा असतोय. आज सर्व टॉपचे नंदी आपल्याला पलताना बघायला मिळाले आणि या आजच्या मैदानामधला एक नंबरचा मानकरी झाला तो म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी लक्षा आणि त्याचा पैरा होता साखरवाडीकरांचा बावऱ्या. भावनो, आज टॉपची ही जोडी पलताना दिसाली. आला प्रश्न भावानो तेवीस तारखेचा. तर भावानो, तेवीस तारखेला देखील भावानो तुम्हाला माहितीच आहे स्विफ्ट गाडीचं मैदान हे देखील सर्वात मोठं मैदान आणि या मैदानामध्ये देखील आपल्याला सर्व रती मारती म्हणजे मुंबईचे नंदी झाले, घाटावचे झाले, कर्नाटका साईडचे असे बरेच नंदी त्या मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसतील. कारण हे देखील मोठंच मैदान आहे, स्विफ्ट गाडीचं मैदान आहे बोलल्यावर रती मारुती देखील या मैदानामध्ये पलताना दिसतील. आपला बकासूर पलताना दिसेल का? तर भावांनो, तुम्हाला माहितीच आहे बकासूरच्या ज्या बकासूरची ट्रीटमेंट केली त्या डॉक्टरने सांगितलं होतं की बारा ते दहा दिवसाचं असं गॅप म्हणजे आराम द्या बकासूरला. तर भावांनो, त्या दिवशी एक पोस्ट मुलाखत पडली गो घोट सर्जाच्या मालकाची, तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या बावीस आणि किंवा तेवीस ते मैदान तर तेवीस तारखेला आहे. तर भावांनो, तेवीस तारखेला बकासूर आणि आपला लाडका सर्जा ही जोडी पलताना दिसेल. तर भावांनो, नक्कीच त्या मालकाचा शब्द आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की तेवीस तारखेला आपला बकासूर आणि सर्जा येणाऱ्या मैदानामध्ये पलताना दिसेल. तर भावांनो, नक्की आपला बकासूर पलताना दिसेल का? तर भावांनो, याचा प्रश्न फिफ्टी फिफ्टीमध्ये येतो आहे. कारण भावांनो तुम्हाला माहितीच आहे बकासूरला आता आराम खूप द्यायचा आहे. खूप मैदान झाले आपल्या बकासूरची मैदानामध्ये हार होत होते. तर भावांनो, नक्कीच आपल्या त्या मैदानामध्ये बकासूर पलताना दिसावा ही सर्वांना इच्छा असते आणि इच्छा असणारच. कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या बैलगाडीच्या शर्यत क्षेत्रामध्ये बकासूर जेव्हा जेव्हा पळत नाही तेव्हा तेव्हा नक्कीच जे बकासूरचे फॅन असतील ते लाईव्ह बघत नसतात. तर भावांनो, आज देखील बकासूर पळताना दिसला नाही आणि तेवीस तारखेला जरी बकासूर पळताना दिसला नाही तर नक्कीच बकासूर जे फॅन्स आहेत ते नाराज होतील. आणि भावांनो देखील अजून एक कारण आहे बकासूरला आरामावर ठेवण्याचं. कारण भावांनो, पुन्हा आपण बकासूरला मैदानामध्ये पळवलं तर पुन्हा एकदा गॅप द्यायला लागेल त्याला दहा दिवसाचा. त्यामुळे बकासूरला हे महिना तरी आराम द्यायलाच पाहिजे. नक्कीच बकासूर आपल्याला जे फेब्रुवारी महिन्यामध्ये एक महाराष्ट्र केसरी मैदान आहे, माझ्या माहितीनुसार एक तारखेला आहे, त्या मैदानामध्ये आपला बकासूर आपल्याला पळताना दिसावा. हे मैदान हे जे महिना आहे जानेवारीचं, या मैदानामध्ये आपल्या बकासूरला नक्कीच आरामच मिळाला पाहिजे आणि नक्कीच आपल्याला देव बकासूर टॉप मैदानामध्ये आणि टॉपच्या नियोजनामध्ये पळताना दिसेल. नक्कीच बकासूरला शुभेच्छा देऊया. सबंध भारताचा लाडका बकासूर आपल्याला लवकरच मैदानामध्ये दिसावा. बकासूरचे जे काही ट्रीटमेंट्स पूर्ण झाले तर बकासूर आपल्याला लवकरच पळताना दिसेल मैदानामध्ये, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. नक्कीच बकासूर लवकर बरा होईल. धन्यवाद भावांनो.